नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, यावर्षीपासून राज्य शासन असो, विमा कंपनी असो, यांनी स्पष्ट केले की जो पीक विमा आहे तो पीक विमा पीक कापणी प्रयोगाधारितच देणार आहोत. मान्य राज्य शासनानं पण मान्य केले, त्याप्रमाणे जी आर पण काढण्यात आला आणि विमा कंपनीच्या परिपत्रकातही सांगण्यात आले की पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा दिला जाईल. बरोबर आहे. आता सध्या जरी नुकसान होत आहे पिकाचं, हे पिकं आता सध्या पाण्यात आहेत. आता हे पाण्यात असलेली जर पिकं पाण्यात राहून जर सडून गेली तर तुम्ही कापणी कशाची करणार आहात? तुम्ही म्हणताय कापणी केल्यानंतरच विमा दिला जाईल. जर कापणी करायला पिकच जर शिल्लक राहत नसतील, पिकं पूर्ण पाण्यातून सडून जात असतील, तर कापणी तुम्ही करणार आहात कशाची? महत्त्वाचा प्रश्न हा हा आहे शेतकरी मित्रांनो की क्लेम करण्याची गरज नाही. बरोबर आहे, मी मान्य करतो. विमा कंपनी म्हणते कमी क्लेम करण्याची गरज नाही, राज्य सरकारने म्हणले क्लेम करण्याची गरज नाही, परंतु माझं वैयक्तिक एक मत आहे, शेतकऱ्यांनी क्लेम करायला काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही करू शकता अथवा ना करू शकता, विषय नाही. परंतु माझं एक मत वैयक्तिक आहे की शेतकऱ्यांनी क्लेम करावाच, जेणेकरून आता आता झाले कसं, खूप काही भागामध्ये पाऊस पडलेला आहे, काही मंडळामध्ये जास्त पडला आहे, काही मंडळामध्ये कमी पडला आहे, परंतु पाऊस असाही काही मंडळामध्ये पडला आहे की थोड्या भागात पडला आहे तर थोड्या भागात पडलेला नाही. मग तुम्ही शास अंदाजा कसा काढणार की पीक कापणी प्रयोग आधारित तुम्हाला सरसकट पीक विमा दिला जाईल? मान्य आहे. माझ्या क्षेत्रामध्ये उदाहरणार्थ जर सांगायचं झालं, वैयक्तिक आपल्या क्षेत्रामध्ये जर जास्त पाऊस पडला आणि अख्खं क्षेत्र जर माझं पाच जलमय झालं, वैयक्तिक पंचनामा एकट्याचा होऊ शकणार नाही, अख्ख्या गावचा पंचनामा होईल. परंतु मला एक ऑप्शन सध्या एक आहे की मी विमा कंपनीला वैयक्तिक माझी तक्रार करू शकतो. माझे जे लाईव्ह फोटो आहेत ते लाईव्ह फोटो विमा कंपनीला पाठवू शकतो, कारण विमा कंपनीला मी स्वतः पैसे भरलेत आणि मला स्वतः वैयक्तिक क्लेम करण्याचा अधिकार आहे. मान्य, तुम्ही क्लेम नाही केला तरीही पैसे विमा कंपनी तुम्हाला देणार आहे, परंतु क्लेम करण्याचा अधिकार आहे. जी आपली वैयक्तिक वस्तुस्थिती आहे, अक्षरशः पिकं पाण्यात आहेत आणि ती वैयक्तिक वस्तुस्थिती जर विमा कंपनीला जर दाखवायचीच असेल, कारण विमा कंपनीला आपण पैसे स्वतः भरलेले आहेत, जर दाखवायचीच असेल तर माझं वैयक्तिक मत आहे, ज्यांना क्लेम करायचा आहे अथवा न करायचा आहे तो वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न झाला, परंतु माझ्या मते तर क्लेम केलेला बरा. का मोठी गोष्ट नाही आहे. पान जलमय झालेल्या बागामध्ये जाऊन उभारून क्लेम करू शकता.
जितका जलमय भाग आहे तितका भागाचे फोटो टाकू शकता. तुमचं डॅमेज झालेलं पिकाचे फोटो टाकू शकता व एक डॉकेट I D होतो, तो डॉकेट I D तुम्ही सांभाळून ठेवू शकता. नुकसान तर काही होणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी क्लेम केलेला बरा असं माझं मत आहे. कारण राज्य सरकार असो अथवा विमा कंपनी असो, कधी काय केव्हा निर्णय घेतील काहीही सांगता येणार नाही. असंही घडू शकेल भविष्यात, जेव्हा पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा वाटप करताना एखाद्याला जास्त पैसे आणि एखाद्याला कमी पैसे देऊ शकतील, कारण विमा कंपनी पैसे देणार आहे. एखाद्या दिवस क्लेमचा रिपोर्ट त्यांचा गेल्यामुळं आणि नुकसानीचं क्षेत्र त्यांना समोर दिसल्यामुळं आणि परत पीक कापणीचा अहवाल आल्यामुळं ह्या दोन्हीची सांगड घालून एखाद्या वेळेस विमा कंपनी कमी जास्त पैसे देऊ शकेल. अचानक केव्हाही विमा कंपनी काही निर्णय घेऊ शकते, अचानक केव्हाही सरकार कधीही काही निर्णय घेऊ शकतं. त्यामुळं माझ्या मते वैयक्तिक मता आधारे स्वतःच्या सेफ्टीसाठी तर वैयक्तिक क्लेम केलेला बरा. मोठी गोष्ट नाही आहे. क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे, चॅटबोर्ड आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्याहून तुम्ही क्लेम करू शकता. एक डॉकेट I D येतो, तो डॉकेट I D सांभाळून ठेवू शकता. हा विषय झाला. त्या क्लेमचा ते पंचनाम्याला येतील न येतील हा विमा कंपनीचा प्रश्न आहे. परंतु माझ्या मते, वैयक्तिक माझ्या मते तरी शेत शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम विमा भरलेला आहे, स्वतःचे पैसे भरले आहेत विम्याला, तर त्यांनी क्लेम केलेला बरा. सेफ्टीसाठी बोलतो आहे. आपल्याला पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा तर मिळणारच आहे, परंतु ही क्लेम केल्यानं का आपलं नुकसान होणार नाही. त्यामुळं कमीत कमी आपल्या पिकाची वस्तुस्थिती विमा कंपनीपर्यंत जाईल. विमा कंपनीचे प्रतिनिधी येतील अथवा न येतील तो भाग निराळा, परंतु कमीत कमी विमा कंपनीला आपला रिपोर्ट जाईल की बाबा माझं नुकसान झालेलं आहे. कारण विमा कंपनी म्हणते की हार्वेस्टिंगच्या नंतर जी पीक कापणी केली जाते त्या पीक कापणी आधारितच तुम्हाला पीक विमा दिला जाईल. मग पीक विमा हार्वेस्टिंगच्या नंतर जर तुम्ही देत असाल तर स्टँडिंग क्रॉपमध्ये आमचं पिकाचं नुकसान झाले ही तुम्हाला वस्तुस्थिती तर कमीत कमी दाखवावं लागेल. यासाठी तर वैयक्तिक क्लेम प्रत्येकाने करावा अशी माझं वैयक्तिक मत आहे. शेवटी ज्या शेतकऱ्यांना क्लेम करायचा आहे तो करू शकतो अथवा न करू शकतो. त्यामुळे एक शेतकरी बंधूंना एक इतकंच एक छोटंसं आव्हान होतं की शेतकऱ्यांनी काही प्रॉब्लेम नाही, क्लेम करून टाका असं माझं तर मत आहे. ज्यांना करायचं आहे त्यांनी करू शकता अथवा ज्यांना करायचं नाही त्यांनी करू शकत नाही केलं तर चालते, कारण पीक विमा सरसकट येणार आहे आणि पीक कापणी प्रयोगाधारित येत आहे येणार आहे. परंतु क्लेम केल्यानं नुकसान तरी काय होणार नाही, फक्त आपली पिकांची वस्तुस्थिती काय ही विमा कंपनीपर्यंत पोहोचेल. असंच एक वैयक्तिक आव्हान सर्व शेतकऱ्यांना मी करण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.